ही शान कोणाची असं उच्चारलं तरी 4 वर्षांचं शेंबडं पोर पण सहज बोलून जाईल लालबागच्या राजाची. मित्रांनो, एक लक्षात घ्या, मुंबईचा गणेशोत्सव म्हणजे फक्त उत्सव नाहीये, तर भावनांचा, परंपरांचा आणि लाखो भक्तांच्या श्रद्धेचा एक भाग आहे. त्यात Lalbaugcha Raja म्हटलं की तो थेट मुंबईकरांच्या प्रतिष्ठेचा विषय. परंतु गेल्या 1-2 वर्षांपासून Lalbaugcha Raja Mandal जितकं सकारात्मक गोष्टींसाठी चर्चेत राहिलंय तितकंच नकारात्मक गोष्टींसाठी देखील चर्चेत राहिलंय. म्हणजे अगदीच दर्शनासाठी आलेल्या मोठमोठ्या सेलिब्रिटीज पासून ते सामान्य लोकांना होणाऱ्या धक्काबुक्कीपर्यंत मंडळाचे सगळेच व्हिडिओ सोशल मीडियावर पसरले, त्याच्या बातम्या झाल्यात. आणि अगदी त्याचप्रमाणे यंदाच्या वर्षी अनंत चतुर्दशीच्या चक्क दुसऱ्या दिवशी देखील सर्व बातम्यांच्या चॅनलवर Lalbaugcha Raja झळकत होता. कारण काय, तर इतिहासात पहिल्यांदाच लालबागच्या राजाचं विसर्जन तब्बल 36 तास खोळंबलं. त्यावेळी याला जबाबदार कोण, आपला बाप्पा आपल्यावर नाराज झालाय का, असे अनेक तर्कवितर्क लावले गेले. तेवढ्यातच एक कोळी बांधवाची व्हिडिओ सोशल मीडियावर वाऱ्यासारखी पसरली आणि त्याच व्हिडिओवरून हे विसर्जन प्रकरण आता आणखीनच तापलंय. होय, कारण Lalbaugcha Raja Mandal आता या कोळी बांधवाला थेट न्यायालयात खेचणार आहेत. सगळ्यात पहिले आपण या विषयाची पार्श्वभूमी जाणून घेऊया. हे विसर्जन का खोळंबलं, विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी नेमकं काय घडलं हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर 7 सप्टेंबरला सकाळी साधारण 8 वाजता Lalbaugcha Raja गणपतीची मूर्ती girgaon chaupaty या ठिकाणी पोहोचली. परंतु त्यावेळी समुद्राला भरती होती. सततधार पाऊस आणि वारा आणि त्यात भरती असल्याने सुरुवातीला अडचणी आल्या. तसंच Lalbaugcha Raja मंडळानं अत्याधुनिक तराफ्यातून विसर्जन करायचं नियोजन असल्याचं बोललं गेलं, परंतु भरतीच्या वेळी मूर्ती तराफ्यावर चढवताना देखील त्यावेळी अडचणी आल्या. एका प्रत्यक्षदर्शीने दिलेल्या माहितीनुसार हा तराफा अत्याधुनिक होता. त्याला 2 इंजिन आणि कंट्रोलर बसवलेला होता. 360 डिग्रीमध्ये फिरणारा तराफा होता. त्यामुळे दरवर्षी ज्याप्रमाणे कार्यकर्ते, भाविक आणि स्थानिक कोळी बांधव आपला हातभार लावत तराफा समुद्रात खेचायचे, तसं यावेळी नियोजन नव्हतं. परंतु समुद्राच्या लाटा उसळत असल्यानं नवीन तराफ्यातून नेण्यातही अडचणी येत होत्या. या सगळ्याला रात्री साधारण 9 वाजले, म्हणजे सकाळी 8 वाजल्यापासून ते रात्री 8 वाजेपर्यंत विसर्जन करण्यासाठी प्रयत्न सुरूच होते. त्यानंतर आरती करून विसर्जन करण्यात आले. या संदर्भात माध्यमांशी बोलताना मंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब कांबळे यांनी असं सांगितलंय की समुद्राच्या भरतीची जी वेळ होती त्या आधीच भरती आल्यानं विसर्जनात सकाळी थोडी अडचण निर्माण झाली. यावेळी विसर्जनासाठी अत्याधुनिक तराफा बनवला होता. परंपरेनुसार कोट्यवधी भाविकांचा श्रद्धास्थान असलेल्या लालबागच्या राजाचं विसर्जन करायचं ठरवलं होतं, परंतु ते काही होऊ शकलं नाही.
एकीकडे असं सगळं सुरू असताना दुसरीकडे girgaon chaupatyचे कोळी बांधव hiralal wadkar यांचा व्हिडिओ समोर आला. ते नेमकं काय म्हणालेत आपण एकदा बघूयात.
नमस्कार, मी girgaon chaupatyचा नाखवा हिरालाल पांडुरंग वाडकर आपल्या प्रसाद माध्यमातून बोलत आहे. आज girgaon chaupatyमध्ये लालबागचं विसर्जन झालेलं नाही. काही कारणामुळे ओटी भरतीचा अंदाज लालबागच्या राजाच्या मंडळाला आलेला नाही. आज आम्ही वाडकर बंधू बरीच वर्ष झाली लालबागच्या राजाचं विसर्जन करत आलेलो आहोत. आज काही कारणामुळे विसर्जन लवकर झालेलं नाही आणि वाडकर बंधू जे आहेत ते वर्षानुवर्ष विसर्जन करत होते आणि आता ते करत नाही, कारण गुजरातचा तराफा आल्यामुळे लालबागच्या राजाने हा कॉन्टॅक्ट त्यांना दिलेला आहे. याच्यापुढे लालबागच्या राजांनी त्यांच्या मंडळांनी विसर्जनाची काळजी काळजीपूर्वक घ्यायला हवी.
तर मुंबईचे नाखवा hiralal wadkar यांनी माध्यमांसमोर गंभीर आरोप केला की Lalbaugcha Raja विसर्जन हे आमच्या वाडकर कुटुंबांकडून परंपरेने होत आलंय, पण यंदा मंडळाने गुजरातमधील एका कंपनीला हे कंत्राट दिलं, त्यामुळे चूक झाली आणि विसर्जनात गोंधळ झाला. त्यांनी दिलेली ही माहिती सोशल मीडियावर झपाट्याने पसरली आणि भाविकांच्या मनात नाराजी वाढली आणि म्हणूनच यामुळे मंडळाच्या प्रतिष्ठेला कुठेतरी मोठा धक्का बसला. Lalbaugcha Raja मंडळाचे सेक्रेटरी सुधीर साळवी यांनी असं स्पष्ट केलंय की हिरालाल वाडकरांचा आमच्या विसर्जनाशी काहीच संबंध नव्हता. त्यांनी खोटी माहिती दिली आहे आणि फक्त प्रसिद्धीसाठी चुकीचे आरोप केलेत, त्यामुळे मंडळाची आबरू घालवली गेली आहे आणि म्हणूनच मंडळाने hiralal wadkar आणि कोळी बांधवांविरुद्ध अब्रू नुकसानीचा दावा दाखल करण्याचा आता निर्णय घेतल्याचं समजतंय. परंपरेबद्दल बोलायचं झालं तर आपल्याला माहिती आहे लालबागच्या राजाची स्थापना कोणी केली होती? लालबागच्या स्थानिक कोळी बांधवांनी. आणि विसर्जनाचं बोलायचं झालं तर दरवर्षी परंपरेनुसार लालबागचा राजाची मूर्ती girgaon chaupatyवर पोहोचल्यानंतर तिथले स्थानिक कोळी बांधव आहेत ते विसर्जनासाठी भाग घेतात. परंतु असा आरोप होतोय की या वर्षी गुजरात या ठिकाणाहून तराफा मागवल्यामुळे मंडळाने कोळी बांधवांना थेट डावललंय. पण शेवटी काय झालं, संकट समयी तेच कोळी बांधव मंडळाच्या मदतीला धावून आले आणि शेवटी कोळी बांधवांनीच लालबागच्या राजाचं विसर्जन केलं. आणि हीच सद्यस्थिती असताना Lalbaugcha Raja Mandal hiralal wadkar या कोळी बांधवावर अब्रू नुकसानीचा दावा का ठोकणार आहे असा प्रश्न आता उपस्थित होतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.